डोक्यात जिद्द होती की नागरिकांनी एवढी छान संधी दिली आहे, मी ॲन्सरेबल असायला हवे नागरिकांना.
वा, हे कधी वाटलं की आपण राजकारण करू शकतो, राजकारणातल्या आव्हानांना पेलू शकतो?
खरं पाहता गेलं तर मिस्टरांना वाटत होतं की हिच्यात कुठली तरी अशी एक धमक आहे, ही करू शकते.
हां.
एक कुठेतरी मला मनात वाटायचं की मी ह्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं.
मंडळी नमस्कार. Ladh Bappu चॅनलमध्ये मी UttamkumarIndore आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, काय असतं, घरातली एखादी सामान्य स्त्री असते आणि ती एकदम राजकारणात येते, समाजकारणात येते आणि आपल्या लक्षात यायला लागते. पण हा जो प्रवास असतो तो इतका सहजासहजी होत नसतो. त्याच्या पाठीमागे असंख्य संघर्ष असतो, त्याच्या पाठीमागची तयारी असते, ती आपल्या नेमकी लक्षात येत नाही. असंच एक व्यक्तिमत्व आपल्या अवतीभोवती आहे आणि त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे सौ स्मिता SudhirKondhare. स्मिताताईंशी आज आपण गप्पा मारणार आहोत, त्यांचा जीवन प्रवास उलगडणार आहोत, त्यांची कामं जाणून घेणार आहोत. पण खरं सांगायचं झालं तर या नगरसेविका असल्या, स्थायी समितीच्या माजी सदस्य असल्या पुणे महानगरपालिकेमध्ये, तरी देखील अतिशय साधं व्यक्तिमत्व आहे, साधी राहणी आहे, त्यांचं बोलणं अतिशय साधं आहे. त्यांच्या घरी जरी तुम्ही गप्पा मारायला गेलात तरी अगदी घरच्यासारखं साधं राहणीमान आणि साधे विचार त्यांचे आपल्याला ऐकायला मिळतात. त्यांचा जीवन प्रवास उलगडूया त्यांच्याच तोंडून. स्मिताताई नमस्कार. या चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार. खूप खूप धन्यवाद सर.
या चॅनलचं नाव Ladh Bappu आहे आणि आमचे मित्र आणि तुमचे यजमान सुधीर बाप्पू कोंढरे यांना देखील आपल्या परिसरामध्ये आणि अख्ख्या पुण्यामध्ये लाडानं बाप्पू असं म्हणतात. पण आज मात्र आम्ही तुम्हाला Ladh Bappu म्हणणार आहोत, कारण तुम्ही पुन्हा एकदा रणांगणामध्ये येत आहात. मी पहिल्यांदाच तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितो, कसा होता तुमचा जीवन प्रवास, बालपण ते सासरी येणं आणि आजवरचा प्रवास?
सर, खरं पाहता गेलं तर माझा जन्म अगदी सर्वसाधारण कुटुंबामध्ये झालेला आहे. माहेरी एकत्र कुटुंबात मी लहानाची मोठी झालेली आहे. शालेय शिक्षण माझं इंडियन एज्युकेशन सोसायटी वडगाव शेरीमध्ये झालं आहे आणि कॉलेजला मी सेंट मिराज कॉलेजला होते. नंतर लग्न झाल्यानंतर मी सासरी आंबेगावला SudhirKondhare यांच्याशी लग्न झालं. माहेरी राजकीय एक जे वातावरण असतं त्यात मी लहानाची मोठी झाले आणि सासरी वारकरी संप्रदाय, म्हणजे सासरेसुद्धा माझे माजी उपसरपंच होते.
हां, बर, वा.
मिक्स वातावरण होतं. त्या अनुषंगाने घरी मग लोकांचा राबता असायचा. सासरी देखील आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीच अजून देखील आम्ही सगळे जॉईंट फॅमिलीमध्येच आहोत. त्या अनुषंगाने मग लोकांचा राबता असायचा घरी. अनेक महिला घरी यायच्या, मला त्यांच्या अडचणी सांगायच्या. मी मैत्रीण म्हणून एक कुठेतरी मला मनात वाटायचं की मी ह्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं. आणि मिस्टरांना तर समाजसेवेची पहिल्यापासून आवड.
ओके.
त्या माध्यमातून मग 2017च्या निवडणुकीमध्ये मिस्टरांनी माझं लास्ट मुमेंटला महानगरपालिकेचा election चा फॉर्म भरला.
बर.
त्या माध्यमातून मग मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर नगरसेविका म्हणून आहे.
बर. तुमच्या घरामध्येच एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं आणि लोकांचा राबता असल्यामुळं लोकांशी संवाद साधणं, समाजासाठी काहीतरी करणं असं वाटलं. परंतु समाजकारण आणि राजकारण या दोन वेगळ्या गोष्टी असतात. कारण समाजकारणात समाजकारण करणारा माणूस राजकारणात टिकतोच असं नाही. पण तुमच्या अंगी असलेले विविध गुण किंवा वेगवेगळ्या थेट काम लोकांची करण्याची, मार्गी लावण्याची हातोटी, यामुळे तुम्ही राजकारणातही खूप चांगला वरचष्मा गाजवलात. हे कधी वाटलं की आपण राजकारण करू शकतो, राजकारणातल्या आव्हानांना पेलू शकतो?
खरं पाहता गेलं तर मिस्टरांना वाटत होतं की हिच्यात कुठली तरी अशी एक धमक आहे, ही करू शकते.
हां.
आणि घरातल्यांचा सुद्धा मला खूप पाठिंबा होता. सासऱ्यांचा असेल, माझ्या जावेचा असेल, माहेरच्या लोकांचा असेल. त्यांना वाटत होतं की ही कधीतरी राजकारणात येऊ शकते, तेवढा विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला.
राजकारणात
आणि त्यामुळे मला वाटलं की आपण देखील समाजकारण करता करता आपण नकळत मी राजकारणात कधी आले मला देखील कळालं नाही.
कळलं नाही. वा. राजकारणात तुम्ही आला असं म्हणाल, मगाशी म्हणालात की मिस्टरांनी ऐन वेळेला फॉर्म भरला आणि त्यावेळेला काय गंमत होती, त्यावेळेला ऐन वेळेला फॉर्म भरलं, त्यावेळेला काय वाटलं, धाकधूक असं सगळं? हां.
मला आता खरंच सांगायचं झालं तर आता मला हसायला येते, पण तेव्हा मला पहाटे 4:30 वाजता मिस्टरांनी फोन केला की मी तुझा फॉर्म भरलाय.
बर.
हे सगळ्या गोष्टी मला अनएक्सपेक्टेड होत्या. मी कधीच जास्त घराबाहेर नसणारी मी, मला माईकची कॅमेऱ्याची कधीच सवय नव्हती. ते मी पहाटे 4:30 वाजता रडत बसले की तुम्ही एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर कशी काय सोपवली, मला एकदा विचारायचं तरी.
बाप.
नाही म्हणले तू करू शकते हे. पण खरंच तेव्हा निवडून येणं सोपं होतं, पण त्यानंतर निवडून आल्यानंतर कामं करणं खरंच जरा अवघड म्हणण्यापेक्षा चॅलेंजिंग होतं.
अवघड.
त्यांनी अगोदरच सांगितलं होतं, तू निवडून आली आहे, तुझं पद आहे, मी काही बघणार नाही. मग स्वतः मी शिकत गेले. तो एक माझ्या डोक्यात होतं की आपल्याला नागरिकांनी एवढी संधी दिली आहे, मला एक कुठं ते रबरी शिक्का व्हायचा नव्हतं स्टॅम्प की मिस्टर काम करणार आणि आपण फक्त नावाला. मला मिस्टरांनी फुल फ्रीडम दिला. मग जसं आपण शाळेत जाऊन शिकतो तसं लिटरली मी महानगरपालिकेमध्ये सकाळी जे 11 वाजता जायचे, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पालिकेत असायचे. पहिलं वर्ष माझं सगळं पालिका काय असते, कामकाज कसं असतं त्यामध्ये शिकण्यातच गेलं.
तुम्ही आता फार महत्त्वाचा मुद्दा मांडलात की पतींनी किंवा मिस्टरांनी तुम्हाला फ्रीडम दिलं.
हं.
कारण बऱ्याचदा असं असतं, नाव घ्यायला नको कुणाचं, परंतु नगरसेविका होते आणि तिचे पतीच बऱ्यापैकी कारभार हाकतात.
हं.
राज्यभर असं चालतं, राज्यभर देशभर वेगवेगळ्या महापालिकांमध्ये असं आपल्याला चित्र पाहायला मिळतं.
बरं. हं.
नगरसेविकाच काय, आमदार पत्नी असते आणि पती कारभार हाकत असतात. परंतु बापूंनी तुम्हाला फ्रीडम दिलं आणि म्हणून तुम्ही धडाडीनं अनेक गोष्टी करू शकले. आजही तुमच्याकडे समाजातल्या कुठल्याही स्तरातनं फोन आला तर तुम्ही स्वतः तो प्रश्न धसाच लावता.
हं.
ही सगळी धडाडी हळूहळू तुमची तयार झाली, परंतु तुमचा एकूण काळ तसा खडतर होता.
हं.
तुमचा पहिला निवडणुकीचा खडतर या अर्थाने की तुमच्या निवडणूक झाली आणि काही काळ सत्तेचा सारीपाट रंगला राज्यात, नंतर लॉकडाऊन आलं, तुम्हाला कामाला तसा वर्ष दीड वर्षच मिळाला, त्यातही तुम्ही जवळपास 60-70 कोटींची कामं प्रभागात खेचून आणली.
हं. हं.
कसं शक्य झालंय?
सर, खरं पाहता गेलं तर मी विरोधात निवडून आले. मला डोक्यात जिद्द होती की नागरिकांनी एवढी छान संधी दिली आहे आणि प्रभागामध्ये आमचा भाग महानगरपालिकेमध्ये जाऊन 20 वर्षे झाले होते, तरी बेसिक नीड्सपासून भाग वंचित होता.
वंचित.
त्यामुळे काम करण्यासाठी खूप मोठी संधी होती मला. भरपूर ॲम्युनिटी स्पेस होत्या. मग महानगरपालिकेमध्ये माझ्या रोजच्या वाऱ्या चालू झाल्या. प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप मी स्वतः ठेवत होते. अधिकारी मला म्हणायचे, ताई तुम्ही स्वतः काय येत आहे, बाकीचे लोक कसे वॉर्ड ऑफिस म्हणजे ऑफिस बॉय वगैरे सगळे जाऊन कामं पाहतात.
इतरांना. बर.
नाही म्हणलं, मला अभ्यास करायचा, मला शिकून घ्यायचंय कुठलं काम कसं होतं. पुढच्या वेळेस जर मी महानगरपालिका नागरिकांना सामोरं गेले पुढच्या election ला आणि चुकून कुणी काही मला प्रश्न विचारला तर मी अन्सरेबल असायला हवे नागरिकांना की हे काम कसं करण्यात आलं.
वा वा.
त्यामुळं मला ह्या गोष्टी सगळ्या शिकायच्या होत्या. माझा फॉलोअप चांगला होता, माझ्याबरोबर माझे दीर असायचे पालिकेमध्ये. असं करता करता मला सुद्धा कळालं नाही की मी एवढे 15-16 प्रकल्प कधी मार्गी लावले आणि एवढं मोठं बजेट कसं काय आणलं.
बर,
मागे वळून पाहताना खरंच ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो की आपण ह्या गोष्टी महिला असून देखील करू शकतो.
करू शकतो. 1-1.5 वर्षातच तुम्ही बरेचसे आता उल्लेख केला की 15-16 काम, कुठली कुठली काम आहेत जरा ती सांगा.
प्रामुख्याने पाहिलं गेलं तर पाण्याची खूप मोठी समस्या प्रभागामध्ये होते. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या जे 24/7चे स्कीम राबवली होती, त्यामधनं दोन 45 लाख लिटरच्या पाण्याच्या टाक्या, एक वंडर सिटीच्या ग्राउंड आणि एक थोरवे लेक विस्टाच्या ग्राउंडवर मान्यता मिळाली.
वा
नुकतेच एक 15 दिवसापूर्वी आपण एक 45 लाख लिटरच्या पाण्याच्या टाकीचं लोकार्पण सोहळा पण केलेला आहे. आता प्रभागामध्ये बराचसा भाग माझा त्या टाकीवरनं कायमचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि काही भाग सुरळीत होण्यास ते मदत होणार आहे.
वा.
तसेच वाढतं नागरीकरण माझ्या भागामध्ये खूप मोठ्या झपाट्याने होत आहे. ट्रॅफिकचा प्रश्न वारंवार उद्भवत असतो. तर DP road हा मी रस्ता रुंदीकरणाचं काम हाती घेतलं, शनीनगर चौक ते दत्तनगर चौक, तो एक प्रामुख्याने मोठा रस्ता पण आज तिथं महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण झालेला आहे.
हं. हं. हं.
स्मशानभूमीचं काम देखील पूर्ण झालेलं आहे.
हं.
त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र असेल, चिल्ड्रन प्लेग्राऊंड असेल, स्पेस मेकिंगच्या अंडर 2 गार्डन्स तिथे आज पूर्ण नागरिक त्याचा लाभ घेत आहेत.
हं. हं. हं.
आरोग्य केंद्र आहे, त्यामध्ये अल्पदरामध्ये नागरिकांना जे काही त्यांच्या अडचणी असतील 10 रुपयामध्ये अगदी अल्पदरामध्ये तिथं त्यांना ती सेवा उपलब्ध आहे.
हं. वाह! वाह!
लॅब टेस्टिंगमध्ये ब्लड टेस्ट असेल ते देखील अल्पदरामध्ये उपलब्ध आहे.
हं, हं, हं.
तसेच डायलिसिस सेंटर देखील आपण चालू केलेलं आहे. पुणे काश्मीर मैत्री चौक त्याचं काम देखील आता पूर्णत्वास आहे.
हं, हं.
ते बॅडमिंटन कोर्टचं काम चालू आहे.
वाह!
स्पोर्ट लायब्ररी झालेली आहे.
वाह!
सांस्कृतिक भवन ह्याचं देखील काम आपण चालू करत आहोत.
हं.
म्हणजे जवळजवळ 80% काम त्याचं पूर्ण झालेलं आहे.
हं, हं, हं.
भाजी मंडई झालेली आहे. असे अनेक 15 ते 16 प्रकल्प आज तिथे आहेत माझ्या प्रभागामध्ये.
वाह, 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 वाह! खूप जंत्री आणि 1-1.5 वर्षाच्या काळात.
आणि अजून एक सर काम सांगायचं झालं, जे मनस्वी सोसायटी दळवीनगर ते भूमकर चौक तो जो रोड आहे तो पूर्ण पुणे महानगरपालिकेमध्ये एकच रोड असा आहे जो आपण जर्मन टेक्नॉलॉजी वापरून केलेला आहे.
हं. हं, हं. हं.
आज त्या रोडला 4 वर्षे पूर्ण झालेले आहेत, एकही खड्डा त्या रोडला नाहीये.
हं, हं, हं. क्या बात है! वाह! कारण सर्वसाधारणपणे रस्त्याला खड्डा नसणे आणि खड्डा नसलेला रस्ता सापडणे ही तशी दुर्मिळ गोष्ट झाली. पुणे महानगर असो किंवा मुंबई असो किंवा कुठलंही शहर असो अलीकडं. पण आणि त्यातही नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधींचा असा प्रयत्न असतो की 1-2 वर्षात खड्डा पडणाराच रस्ता बनवायचा. म्हणजे मी थेट बोलतो तुम्हाला, पण बऱ्याचदा असा प्रयत्न असतो. पण तुम्ही अशा पहिल्या दिसताय की तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही खेचून आणला खड्डा न पडणारा रस्ता.
सर, मी तर अधिकाऱ्यांना एवढं पण विनंती केली की असेच रोड सगळे माझ्या प्रभागामध्ये काय पूर्ण शहरामध्ये व्हायला हवे. मी ही आगरी भूमिका सरांपाशी लावून धरलेली आहे.
वाह!
जेव्हा आता पुढच्या टर्ममध्ये जर निवडून आलेच तर मी अधिकाऱ्यांना कंपल्सरी सांगणार आहे, माझ्या प्रभागातले सगळे रोड हे जर्मन टेक्नॉलॉजीचेच व्हायला हवे.
हं, हं. हं, हं. वाह! खड्डा नसलेला रस्ता.
खड्डा नसलेला, खड्डामुक्त रोड सगळीकडे व्हायला हवे.
वाह! म्हणजे खड्डेमुक्त प्रभाग होऊ शकतो तुमचा.
हो.
तुम्ही
आणि जेव्हा निवडून आले त्यानंतर सुरुवातीच्या 6 महिन्यांमध्येच पूर्ण प्रभाग हा कंटेनर मुक्त केला आणि टँकर मुक्त देखील प्रभाग करण्याचा माझा मानस आहे.
हं, हं.
त्या अनुषंगाने आता सध्या सगळीकडे आपण पाणी पुरवठ्याच्या भरपूर साऱ्या वॉटर लाईन्स टाकले, स्टॉर्म वॉटर लाईन टाकले, ड्रेनेज लाईनची कामं झालेली आहेत, स्ट्रीट लाईटची कामं झालेली आहेत, इंटरनल रोड सगळे डेव्हलप केलेले आहेत.
हं. हं, हं.
हे टँकर मुक्त समजू शकतो पाणी पुरवठा. कंटेनर मुक्त हा काय प्रकार आहे?
पूर्वी कंटेनर्स असायचे ठिकठिकाणी कचरा वेचण्यासाठी, म्हणजे नागरिक येऊन त्याच्यात कचरा टाकणार आणि ते गाडी येणार, मग ते कचरा उचलणार.
हो, हो. ओके. ओके.
कधी कधी 2-2 दिवस ते कंटेनर तसेच कचरा असायचा त्याच्यात आणि तो कचरा खाली रोडला अस्तव्यस्त असायचा.
हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यामुळे सगळीकडे दुर्गंधी असायची. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ते हानिकारक होतं.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे पहिला प्रश्न तो मी सोडवला. नागरिकांचं आरोग्य हे खूप धोक्यात होतं.
महत्वाचं.
पहिली काळजी आरोग्याची घ्यावी म्हणून मी कचरा कंटेनर मुक्त प्रभाग केला.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. कंटेनर मुक्त प्रभाग आणि टँकर मुक्त प्रभाग. मला ते मगाशी तुम्ही जे जर्मन टेक्नॉलॉजीचा उल्लेख केला रस्त्याचा, किती खर्चामध्ये तफावत किती असते सर्वसाधारण रस्ता बनवायला आपल्या टेक्नॉलॉजीमुळं नुसार आणि जर्मन टेक्नॉलॉजीनुसार?
जर्मन टेक्नॉलॉजीचा खर्च कमी आहे.
वाह! वाह! ओके. म्हणजे खड्डामुक्त रस्ता बनवायला उलट कमी बजेटमध्ये होतंय.
हो, कमी बजेटमध्ये होतो आता.
त्यामुळे ते
ते जर पैसे आपले तिथे वाचले तर दुसरीकडे आपण अजून एक काम करू शकतो.
हं, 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 हं. नक्कीच. आत्ता एवढी कामं करूनही अजूनही प्रभागामध्ये बरीचशी कामं आहेत प्रलंबित किंवा असं वाटतंय व्हावी. तुम्हाला काय काय वाटतं? कुठली कामं प्राधान्याने व्हायला पाहिजेत?
सर, 2017च्या निवडणुकीच्या वेळेस जे मी वचननामा दिला होता त्यातल्या बऱ्यापैकी 99% कामं ही पूर्ण झालेली आहेत.
हं.
फक्त एक काम शौचालयाचं झालेलं नाहीये.
ग्रेट.
ते जागा उपलब्ध न झाल्यामुळे ते काम पेंडिंग राहिलेले आहे.
हं, हं.
तर येणाऱ्या काळामध्ये शौचालयाचं ते एक प्रामुख्याने काम करायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
मॅटर्निटी होम महिलांसाठी ते एक करायचं आहे.
हं, हं, हं.
जांभूळवाडी तलाव माझ्या प्रभागामध्ये आहे, तो सुशोभीकरण करायचं आहे.
ओके. हं.
आणि ट्रॅफिकची समस्या असल्यामुळे पार्किंगची देखील खूप मोठी समस्या आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे एक असं मोठं पार्किंग तिथे करायचं आहे. आणि अद्ययावत प्रकार आता हल्ली मुलांचा सर्वांगीण विकास खुंटलेला दिसतोय.
हं.
मोबाईलच्या अधीन ही पिढी गेलेली दिसते.
गेलेली आहे. हो.
त्यांचं खेळणं, मैदान असणं खूप गरजेचं आहे.
हो.
प्रभागामध्ये 5 एकरचं एक ॲम्युनिटी स्पेस आहे.
बरं.
तिथं माझा मानस आहे की तिथं अद्ययावत प्रकारचं एक मोठं गार्डन तिथं आपण करावं, जेणेकरून त्याचा लाभ येणाऱ्या पिढीला नक्कीच होईल, त्यांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल.
हं. हं, हं. हं, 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 हं. ट्रॅफिकची समस्या, कारण त्या भागामध्ये खूप शहरीकरण, तुम्ही मगाशी म्हणालात नागरीकरण वाढलंय, तर लोकसंख्याही वाढली आहे, वाहनांची संख्याही वाढली आहे आणि त्यामुळं तो जो दत्तनगर चौक आहे आणि कात्रज चौक आहे तिथं आणि पलीकडे तो भूमकर चौक वगैरे बहुधा तुमच्या याच्यात येत नसेल असेल माहीत नाही, परंतु तुमच्या प्रभागातल्या माणसं ती फेस करतात रोजच्या रोज. काय करता येईल? तुमचं काय व्हिजन आहे? काय करता येईल म्हणजे ट्रॅफिक मुक्त होईल?
सर, आता DP road, आता सध्या 1-2 DP रोडचे काम चालू आहे आणि 2-3 DP road अजून डेव्हलप करण्याचा मानस आहे.
बरं.
ते फक्त जी जागा आपल्याला हवी आहे, ते जे जागाधार मेन मालक आहेत त्यांनी हँडओव्हर केलेली नाही आहे पालिकेची, तर त्यांच्याशी चर्चा चालू आहे.
हं, हं. हं. मालक आहेत. हं. बरं, बरं.
थोड्या दिवसामध्ये तेही रोड आपण डेव्हलप करूयात.
हं, हं, हं.
भाजी मंडईचं मगाशी म्हणालात तुम्ही मुद्दा, भाजी मंडईचं कसं, भाजी मंडई बऱ्याच ठिकाणी दिसते अशी रस्त्यावर लोक बसलेली दिसतात आणि मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही त्यांना स्वतंत्र जागा करून हे केलं.
हं, हं.
काय प्रोजेक्ट आहे नेमका तो?
सर, सगळ्या जसं पुणे शहरामध्ये भाजीवाले सगळे रोडलाच असतात, इथे देखील भाजीवाले सगळे विक्रेते रोडलाच बसत होते.
बर.
त्यांच्यामुळे देखील ट्रॅफिकची समस्या जरा होत होती.
जाम व्हायचे.
ते पूर्ण आपण त्यांना ब्लेम नाही करू शकत, पण थोड्याफार प्रमाणात त्यांच्यामुळे ट्रॅफिकला अडचण येत होती.
नाही, हां. व्हायचे.
मग ते एक प्रोजेक्ट साठी मला माधवराव जगताप जे आहे अतिक्रमणचे अधिकारी, त्यांच्या सहकार्यामुळे मला ती मान्यता मिळाली आणि एक अद्ययावत प्रकारची 45 लाख रुपये खर्च करून तिथं आज भाजी मंडई उभारण्यात आलेली आहे.
ओके. बरोबर, बरोबर. मस्त. तर इतके सगळे उपक्रम आणि अपकमिंग म्हणजे आगामी राबवण्याचे उपक्रमही तुम्ही सांगितलेत.
हं,
तुम्हाला ही सगळं काम करताना, हे काम ओढून आणताना अधिकाऱ्यांचं सहकार्य अपेक्षित असतं, सर्वसामान्य नागरिकांचं, प्रभागातल्या नागरिकांचं सहकार्य अपेक्षित असतं.
हं, हं.
कितपत लढाई लढायला लागली त्या पातळीवर?
सर, खरं पाहता गेलं तर हे नगरसेवक पद मी कधीच अंगाला लावून घेतलं नाही.
बर.
<chuckles> नागरिकांची सेवा करणं हाच मी माझं कर्तव्य समजले आणि मला अनेक नाही, नाही.
सेवकी समजलं. मी नगरसेविका आहे बाबा असं काही ते. हां हां.
नागरिकांचं मला ह्या खरंच खूप सहकार्य मिळालं. वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा मला आणि तुमच्यासारखे अनेक मार्गदर्शक आहेत की स्मिता, आपल्या प्रभागामध्ये हे काम करायचं आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि सगळे महानगरपालिकेचे जे हेड ऑफ डिपार्टमेंट्स आहेत, सगळे अधिकारी आहेत, त्यांची टीम आहे, सगळ्यांनी खरंच सर मला खूप सहकार्य केलं. ह्या नागरिकांमुळे आणि अधिकाऱ्यांमुळे ही सगळी कामं मला खेचून आणण्यात यश आलेलं आहे. जवळपास 70 ते 80 कोटी रुपयाची कामं विरोधात असून देखील मी ह्यांच्या सहकार्यामुळे करू शकते.
बरं. हे सगळी लढाई लढताना, सगळ्या पातळ्यांवर लढाई लढताना, महापालिकेमध्ये अधिकाऱ्यांशी किंवा सर्वसामान्य माणसांचे फोन, हे सगळं करताना घरच्या पातळीवरती कितपत सहकार्य मिळालं की विरोध झाला?
घरातल्यांचा मला 100% सपोर्ट होता.
अच्छा, हां.
म्हणजे सगळ्यांचं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न सगळ्यांनी माझ्यात पाहिलं.
ठीक.
मला घरातल्यांनी जशी मी निवडून आले ना, म्हणजे माझ्या सासूबाई, जाऊ, ते मला अभिमानाने सांगूशी वाटतं की त्या म्हणल्या, तू आता घरात बिलकुल लक्ष द्यायचं नाहीये, तुझी कामं तू कर.
वा वा.
त्याच्यामुळे मला घरातलं काही बघायला लागत नाही, मुलांचं सुद्धा काही बघायला लागत नाही.
<laughs>
फुल ऑन मी आणि माझे मिस्टर समाजसेवा 100% काम करत असतात.
सगळं त्या पाहत. तुमच्या मिस्टरांबद्दल बोलायचं तर सुधीर बापू बऱ्यापैकी समाजामध्ये कधीही फोन केला तर ते समाजासाठी उपलब्ध असतात.
हं, हं. हं.
त्यांचं कितपत सहकार्य, त्यांचं गायडन्स, त्यांच्या जनसंपर्काचा फायदा तुम्हाला कितपत होतो? पद नगरसेविका तुम्ही जरी म्हणालात, तुम्ही ते अंगाला लावून घेतलं, चांगली गोष्ट आहे, कारण अनेक जण एकदा पदामध्ये गेलात की त्या पदाच्याच होऊन जातात.
हं. हं, हं, हं.
तर तसं तुम्ही केलं नाही, तर त्याला बापूंचा कितपत हातभार लागला?
सर म्हणतात ना, यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो.
हा,
तसंच यशस्वी स्त्रीच्या मागे 100% पुरुषांचा हात असतोच आणि त्याचं उदाहरण मी बापूंचं देऊ शकते.
क्या बात है, क्या बात. वा वा वा.
त्यांच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नाही. त्यांचा मला भरपूर पाठिंबा लाभला आणि हे गाडीची दोन चाकं जसे संसार आपण ओढत असतो, दोन्ही चाकं ॲट अ टाईम काम करत असतात. तसंच मी महानगरपालिका ॲडमिनिस्ट्रेशन सगळे हँडल करत असताना बापू प्रभागामध्ये जनसंपर्क, प्रत्येक कामं कुठं चालले असेल तिथं व्हिजिट असणं, लोकांच्या काही नागरिकांच्या अडचणी असेल तर तिथं जाऊन स्वतः उभं राहून काम करून घेणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे.
बरं.
तर त्यांचा भरपूर सपोर्ट मला लाभलेला आहे.
गेली 4.5-5 वर्ष नगरसेवक नव्हते प्रभागाला, संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांच्याच निवडणुका रखडल्यामुळं तसं झालं.
हं. हं.
तुम्हाला काय वाटतं, त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांचं नुकसान झालं की ही प्रशासक प्रणाली आहे तीच योग्य आहे?
नाही, नक्कीच नुकसान झालेलं आहे. नागरिक नगरसेवक का निवडून देतात? की त्यांना महानगरपालिकेत जावं लागू नये म्हणून आपला हक्काचा माणूस जो असेल, जो आपले प्रश्न तिथे
मांडू शकतो, मांडू शकतो.
सांगू शकतो, हक्काने भांडू शकतो प्रशासनाबरोबर.
हो, बरोबर.
आणि प्रशासन प्रत्येक वेळीस ग्रासरूटला येऊन काम करू शकत नाही.
नाही करू शकत.
नगरसेवक हे एक नागरिकांचाच प्रतिनिधी आहे, जे नागरिकांची कामं करतो. तर नक्कीच खूप मोठं नुकसान झालेलं आहे. बरेचसे प्रोजेक्ट राहिलेले आहेत. म्हणजे प्रशासन त्यांच्या पद्धतीने कामं करतात, पण जेवढ्या व्हायला पाहिजेत तेवढी कामं होत नाहीयेत.
कारण उत्तरदायित्व असतं ना शेवटी, जो माणूस तिथला असतो त्याला उत्तर द्यायचं असतं की
हं. हं.
5 वर्षांनंतर मला पुन्हा या लोकांमधनं निवडून यायचं, त्यामुळे तो कामं करतो आणि करावी लागतात.
हो.
आणि तुमच्यासारखी जी माणसं आहेत, जी समाजाशी नाळ जोडलेली आहेत, ती आवर्जून कामं करतात.
नागरिकांना आम्ही सांगितलं ना, आता आम्ही नगरसेवक नाहीये, प्रशासन पाहतं. नाही, आमच्यासाठी तुम्हीच नगरसेवक आणि तुम्हीच कामं करायची.
ही पोचपावती आहे कामाची.
<laughs> त्याच्यामुळं मग काम करावंच लागतं.
<laughs> ओके.
असं जरी प्रशासन करत असेल तरी 4 वर्षही म्हणजे जेवढी कामं करता आली तेवढी केलेली आणि अजून देखील काम चालू आहे. अधिकाऱ्यांनी भरपूर तसं बजेट दिलेलं आहे, काम चालू आहे प्रभागामध्ये अजून.
बरं, अजून ताई, तुम्ही आता फार छान उलगडलीत कामं, इतके उपक्रम उलगडले, 1.5 वर्षामध्ये केलेल्या कामांचा पाढा जवळपास वाचून दाखवलात आणि कल्पकतेने खूप कामं केलेली आहेत. ही कल्पकता साधारणतः तुमच्याकडे कशी आली? आणि मला कळलंय असं की तुम्ही इंग्लिश फ्लुएंट बोलता, तुम्ही उच्च विद्याविभूषित आहात, म्हणजे तुमच्या प्रभागाला उच्च विद्याविभूषित लोकप्रतिनिधी मिळणं हे तुमच्या प्रभागाचं खरं तर भाग्य आहे. या अनुषंगाने तुमच्या प्रभागातल्या लोकांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल? प्रभाग, माझा प्रभाग काय नजरेतनं पाहता तुम्ही?
Sir, where there is a will, there is a way.
वा,
So work hard, nothing is impossible, just be positive. मी एवढाच संदेश माझ्या नागरिकांना देईल.
ग्रेट.
आणि इथून मागे जसं त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, तोच विश्वास इथून येणाऱ्या काळात देखील त्यांनी माझ्यावर ठेवावा. हक्काने कधीही कुठली कामं त्यांनी सांगू देत, त्यांचं काम करण्यासाठी मी कटिबद्ध राहील. एवढंच मी माझ्या नागरिकांना सांगू इच्छिते. आणि तुमचं देखील मी मनापासून आभार मानते की तुम्ही मला तुमच्या स्टुडिओमध्ये बोलवलं, माझी भूमिका मला मांडण्याची इथं संधी दिली, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते.
धन्यवाद. मंडळी, खूप हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे, खूप बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, खूप उच्च विद्याभूषित व्यक्तिमत्व आहे. अशी माणसं राजकारणामध्ये अधिकाधिक आली पाहिजेत असं आपलं ध्येय आहे. आणि अशा माणसांच्या पाठीशी उभं राहणं हे लढबाप्पूचं पहिल्यांदा ब्रीद आहे. त्यामुळं आपण ताईंना देखील आज Ladh Bappu म्हणूया. या सगळे मिळून म्हणूया Ladh Bappu.
Ladh Bappu.
Thank you.